सीएसएमटी स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य पाहायला मिळत आहे एकीकडे एक आंदोलक स्थानकावरच मुक्काम करत आहेत तर दुसरीकडे कावावर जाणारे प्रवासी देखील मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत असतात त्यामुळे हा कचरा तात्काळ साफ होणं गरजेचं आहे जी प्लॅटफॉर्मवर स्थिती आहे तीच रेल्वे ट्रॅकवर देखील आहे फळांच्या साली पाण्याच्या बाटल्या जेवणाच्या पत्र्यांसह मोठ्या प्रमाणात हा कचऱ्याचा खच पाहायला मिळतोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस टर्मिनसवर कचऱ्याचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य झाल्याचं पाहायला मिळत आहे कचऱ्याचे जे डबे आहेत ते ओसंडून वाहत आहेत तर दुसरीकडे खाली देखील मोठ्या प्रमाणामध्ये हे कचरा साचलेला आहे खरंतर आंदोलक रात्री मुक्कामाला या संपूर्ण परिसरामध्ये आहेत आणि त्यामुळं हा कचरा होतो हे देखील समोर येत आहे मात्र रेल्वे कर्मचाऱ्यांच्या वतीनं तत्काळ हा कचरा जो आहे तो स्वच्छ करणं महत्त्वाचं आहे मात्र अजूनही हा कचरा जो आहे तो मोठ्या प्रमाणात संपूर्ण प्लॅटफॉर्मवर आपल्याला दिसतोय रेल्वे प्रशासनाच्या वतीनं तत्काळ जो हा कचरा आहे हा साफ होणं महत्त्वाचा आहे कारण या ठिकाणी आंदोलक मोठ्या संख्येनं झोपत असतात रात्र या ठिकाणी काढत असतात यासोबतच दिवसभर या संपूर्ण परिसरामध्ये नागरिकांशी देखील मोठ्या प्रमाणामध्ये वर्दळ असते त्यामुळे आता रेल्वे प्रशासन या संदर्भात काय पाऊल उचलते हे पाहणं महत्वाचं राहील कॅमेरामॅन मनोज जयस्वल सह निलेश बुदावले एबीपी माझा मुंबई